नमस्कार मंडळी, आपण रोज कितीही व्यस्त असलो तरी आपल्या शरीराला रोज थोडंसं तरी पोषण मिळायलाच पाहिजे, नाही का? आणि आज मी तुम्हाला असा एक लाडू दाखवणार आहे की ज्याचा अर्धा लाडूसुद्धा तुमच्या डेली रुटीनमध्ये जादू करेल. हा साधा लाडू नाही हं, यात मी अशा गोष्टींचा वापर केला आहे ज्याचा आयुर्वेदात शक्तिवर्धक, आयुष्यवर्धक, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारा, हाडं मांसपेशी मजबूत करणारा आणि मानसिक शांतता देणारा असे घटक यामध्ये मी वापरले आहे. या लाडूमधल्या प्रत्येक गोष्टीचा स्वभाव एक ना एक आयुर्वेदिक औषधी गुणांनी भरलेला आहे. काही तुमची हाडं मजबूत करतात, काही शरीराला रोजची ऊर्जा देतात, काही तुमची पचनशक्ती सुधारतात, तर काही मनशांती ठेवून झोप चांगली लागण्यासाठी मदत करतात. आणि या सगळ्यात खास म्हणजे यामध्ये काही नैसर्गिक औषधी घटक असे आहेत ज्यांची नावं आपण दररोज ऐकतही नाही, परंतु त्यांचे फायदे आयुर्वेदात सोन्यासारखे मानले जातात. शक्ती, स्टॅमिना, रोगप्रतिकारक शक्ती, हार्मोनचा समतोल हे सगळं एका छोट्या लाडूमध्ये आहे. हे ऐकूनच तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल ना? हा एक लाडू म्हणजे शरीरासाठी ताकद, मेंदूला शांतता, हाडांची बळकटी आणि आरोग्याचं कवच आहे. चला तर व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो इतकं सुकं नारळ छान किसून घेतलेलं आहे आणि अर्धा किलो काळ्या खारकीची पावडर, खारीक चांगली कडक वाळवून ती मी फूड प्रोसेसरमध्ये अगदी पावडर अशी वाटून घेतलेली आहे. मी लाडूमध्ये घातलेल्या प्रत्येक गोष्टींचं महत्त्व आणि गुणधर्म तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. खारीक नैसर्गिक ऊर्जा देणारा सर्वोत्तम स्रोत आहे. आयर्न, कॅल्शियम, फायबर खूप जास्त प्रमाणात आहे. रक्त शुद्ध करतं, हिमोग्लोबिन वाढवतं, कमजोरी दूर करतं, हिवाळ्यात शरीराला उष्णता देतं, मुलांसाठी, प्रसूतीनंतर महिलांसाठी, वयस्करांसाठी अतिशय पोषक आहे. आता मी इथे हे सगळे सीड्स वापरले आहे. सीड्समध्ये या आहे pumpkin seeds, melon seed, musk melon seed, आळशी आणि सनफ्लावर सीड्स. यात फक्त आळशी शंभर ग्रॅम आहे आणि बाकी सगळ्या सीड्स या पन्नास ग्रॅम आहेत. आळशी म्हणजे flax seeds, omega three fatty acid, hormone balance, वजन नियंत्रणात ठेवण्यास उत्तम आहे. त्याचबरोबर सनफ्लावर सीड्स जे आहे त्या व्हिटॅमिन ईने भरपूर आहे, हृदयाची काळजी घेतात, त्वचेला हेल्दी ठेवण्यासाठी मदत करतात आणि त्याचबरोबर ग्लोही देतात. Pumpkin seeds zinc, iron, omega three रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो, केस आणि त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. मेलन सीड्स प्रोटीन, कॅल्शियम, शरीरातील पाण्याचा समतोल राखण्यास मदत करतं, पचन सुधारतं. मस्क मेलन सीडमध्ये प्रोटीन, पोटॅशियम, अँटीऑक्सिड आणि आवश्यक खनिजे आहे जे हृदय निरोगी ठेवतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं, पचन सुधारण्यास मदत करतं.
तसेच किडनी आणि फुफ्फुसांच्या आरोग्यासाठीही चांगले आहेत. या सगळ्या सीड्स आपण रोजच्या आहारात कधीच घेत नाही, त्यामुळे ह्या लाडूमध्ये घातल्यानंतर आपल्यासाठी ह्या अत्यंत उपयुक्त आहे. आता इथे गोडांबी आणि आळीव म्हणजेच हळीम घेतलेले आहे. गोडांबी आहे पन्नास ग्रॅम आणि हळीम म्हणजेच आळीव आहे शंभर ग्रॅम. गोडांबी म्हणजेच बिब्बा पौष्टिक असून ऊर्जा देतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं, सुक्या मेव्यांसोबत वापरल्यास चव आणि पोषण वाढवतं, पण उष्ण प्रकृतीच्या लोकांसाठी हानिकारक असू शकतं. त्यामुळे ज्यांना उष्णतेचा अधिक जास्त त्रास आहे त्यांनी गोडांबीचा वापर करू नये, परंतु आपण नॉर्मल जे लोक आहेत त्यांच्यासाठी गोडांबी ही वापरू शकतो. आणि ह्या लाडूचं जे प्रमाण आहे त्या प्रमाणात ही अगदी परफेक्ट बसते, याचा उष्णतेवर अधिक जास्त परिणाम होत नाही आणि याचे पोषण मूल्यही आपल्याला व्यवस्थितरित्या मिळतात. त्यामुळे ही गोडांबी आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. हळीम किंवा आळीव या बिया खाणं अत्यंत फायद्याचं आहे, ज्यात लोह, कॅल्शियम, फॅलेट आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात आहे. अशक्तपणा दूर करतं, हाडे मजबूत ठेवतं, मासिक पाळी नियंत्रणास करण्यास, रक्त शुद्ध करण्यास आणि त्वचा आणि केसांच्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम आहे. इथे मी दोनशे ग्रॅम इतका मखाना घेतला आहे. मखाना प्रोटीन, कॅल्शियम आणि फायबरचा उत्कृष्ट स्रोत आहे. त्याचबरोबर वजन नियंत्रणास ठेवण्यासही मदत करतं. मुलांसाठी आणि वयस्कर व्यक्तींसाठी पचायला हलकं आहे आणि हे फार सहजरित्या पचलं जातं. आता हे ड्रायफ्रूट्स आहे. इथे काजू, बदाम, पिस्ता आणि अक्रोड मी घेतलेले आहे. ह्याचं प्रमाण प्रत्येकी शंभर ग्रॅम आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याचं प्रमाण कमी अधिक करू शकता. हे सगळे जे नट्स आहे, ड्रायफ्रूट्स आहे, हे सुपर फूड म्हणून ओळखले जातात. प्रोटीन, हेल्दी फॅट्स, व्हिटॅमिन ईने भरपूर असते. त्याचबरोबर मेंदूला ताकद देते, त्वचेवर ग्लो आणण्यास मदत करते. अक्रोड ओमेगा थ्रीमुळे हार्मोन इनबॅलन्स जे असतात आपले ते बॅलन्स ठेवण्यासाठी मदत करते, हृदयासाठी उत्तम आहे. त्याचबरोबर काजू, बदाम, पिस्ता हे सगळे जे आहेत ते सगळे सुपर फूड्स आहेत. आता इथे मी कमरकस डिंक घेतलेला आहे. ह्या डिंकाचं नाव कदाचित तुम्ही ऐकलंही नसेल, परंतु हा डिंक आपल्यासाठी नैसर्गिक कॅल्शियमचा जबरदस्त स्रोत आहे. यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात आहे. हाडं, पाठ, कंबर मजबूत ठेवतं. नव्या मातांसाठीही हे उत्तम पोषणाचं असं स्रोत आहे. त्याचबरोबर इथे मी ब्राऊन डिंक घेतलेला आहे. हा हिवाळ्यात शरीराला उष्णता आणि ताकद देणारा तर आहेच, परंतु सांधे मजबूत ठेवतं, कमकुवत शरीराला स्ट्रेंथ देतं.
आता आपण जे काही सगळे जिन्नस घेतलेले आहे ते छान अशा पद्धतीने भाजून घेणार आहोत. मी ही जे खोबरं आहे ते छान थोडं थोडं करून असं भाजून घेतलं आहे. खोबरं भाजताना आपल्याला तुपाचा किंवा कसलाही वापर न करता कोरडंच हे खोबरं छान खरपूस मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. साधारण एक ते तीन मिनिटात हे छान भाजलं जातं आणि भाजल्यानंतर आपण हे मोठ्या पातेल्यात काढून घेऊया आणि पूर्णपणे हे ज्यावेळेस छान भाजलं जाईल त्यावेळेस आपण हे अशा पद्धतीने चुरून घेणार आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हे मिक्सरमधनंही काढू शकतात, परंतु मिक्सरमध्ये आपण ज्यावेळेस हे खोबरं घालू त्यावेळेला ह्याचं तेल सुटायला सुरुवात होते आणि अशा पद्धतीने आपण चोळून घेतल्यानंतर याचं तेल आपल्या शरीरासाठी पूर्णपणे ते यूज होतं. आणि हे खोबरं मी राजापुरी खोबरं घेतलेलं आहे. राजापुरी खोबरं जर तुम्हाला ओळखता येत नसेल तर हे जे काळ्या पाठीचं खोबरं असतं ते यासाठी वापरावं. लाडूमध्ये राजापुरी खोबरं हे छान चव देतं आणि ते पोषण मूल्यांनीही जास्त भरलेलं असतं. खोबऱ्यामध्ये हेल्दी फॅट्स, फायबर आणि मॅग्नीज भरपूर आहे. मेंदूला ऊर्जा देते, पचन सुधारते, शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर आहे. लाडूला मऊपणा, चव आणि पौष्टिकताही देते. आता हे जे ड्रायफ्रूट्स आहे तेही आपण छान असे कोरडेच भाजून घेणार आहोत. जितके छान आणि मंद आचेवरती आपल्याला भाजता येतील तितके आपले छान भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या लाडूमध्ये हे नंतर कडवट लागणार नाही. आणि आपल्याला हे ड्रायफ्रूट्स भाजत असताना गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे आणि एकसारखं हलवत हे ड्रायफ्रूट्स व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. मी या लाडूमध्ये काही अशा औषधी वापरल्या आहेत जे मी व्हिडिओच्या शेवटी वापरणार आहेत, लाडूचं सगळं मिश्रण भाजून दळून झाल्यानंतर. आता या जे आपले ड्रायफ्रूट्स आहे ते सगळे आपण असे मोठ्या भांड्यात काढून पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवूया आणि थंड झाल्यानंतर हे सगळे ड्रायफ्रूट्स आपण मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक वाटून आपण ज्या पातेल्यात खोबरं काढलं होतं त्याच पातेल्यात आपण ही सगळी जिन्नस गार करून वाटून एकत्र करून घेणार आहोत. हे सगळे सीड्स आपण मंद आचेवरती छान भाजून घेणार आहोत आणि आपल्याला हे सीड्सही अगदी मंद आचेवरती व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे आणि भाजल्यानंतर पूर्णपणे थंड करून आपल्याला दळून हे सीड सगळी पावडर करून आपल्याला त्याच पातेल्यात घालून घ्यायची आहे. आता आपण जे कमरकस डिंक आहे तो डिंक एक चमचा तुपामध्ये छान परतवून घेणार आहोत. हा डिंक फुलत नाही, आपला नॉर्मल डिंक जसा फुलतो तसा हा डिंक फुलत नाही. हा अर्धा मिनटं किंवा एक मिनटं इतका परतवून घ्यायचा आहे मंद आचेवरती. म्हणजे हा डिंक जो कडक असतो कच्चा असताना हा परतल्यानंतर एकदम सॉफ्ट होतो. फक्त इतकाच बदल यात होतो, हा फुलत नाही. अर्धा ते एक मिनिटानंतर आपण हा डिंक काढून घेणार आहोत. आणि आता आपला जो ब्राऊन डिंक आहे तो याच कढईमध्ये घालून आपण छानपैकी परतून घेणार आहोत. हा डिंक आपल्याला साधारण तीन ते पाच मिनटं इतका मंद आचेवरती परतवून घ्यायचा आहे आणि परतल्यानंतर हा डिंक फुलायला सुरुवात होते आणि हा डिंक पूर्णपणे ज्यावेळेस फुलतो त्यावेळेस आपल्याला हा डिंक तुम्हाला हवं असल्यास तुम्ही डिंक दळून घेऊ शकतात, परंतु मी सहसा डिंक दळत नाही. तो असाच डिंक मी माझ्या लाडूमध्ये घालते, जेणेकरून तो डिंक दाताखाली आला की क्रिस्पी लागतो आणि त्या डिंकाचे जे पोषण मूल्य आहेत ते आपल्या दाताने चावल्यानंतर त्याचं पोषण अधिक जास्त आपल्याला मिळत असतं. आता मी इथे बाइंडिंगसाठी पिठाचा वापर केला आहे. हे शिंगाड्याचं पीठ आहे. शिंगाड्याचं पीठ हे आपल्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. शिंगाडा ग्लुटन फ्री आहे, पचायला हलका आहे, शरीराला ऊर्जा देतो, कॅल्शियम आणि पोटॅशियममुळे हाडं मजबूत ठेवतं. इथे मी शिंगाड्याच्या पिठाला लागेल इतकं तूप थोडं थोडं घालून पीठ छान प्रकारे भाजून घेतलेलं आहे आणि आता हे पीठ मी आपल्या मिश्रणामध्ये घालून घेतलं आहे आणि हे सगळे पदार्थ मी छान मिक्स करून घेणार आहेत आणि जो आपला डिंक आहे तोही मी यात घालून घेतलेला आहे. आता यामध्ये मी पन्नास ग्रॅम इतकी शतावरी पावडर घातलेली आहे आणि त्याचबरोबर मी यामध्ये घातलं आहे पन्नास ग्रॅम इतकी अश्वगंधा पावडर आणि पन्नास ग्रॅम इतकी सफेद मुसली पावडर आणि पन्नास ग्रॅम इतकी खसखस. ह्या ज्या पावडर आहेत म्हणजे अश्वगंधा, शतावरी आणि सफेद मुसली यांचे महत्त्व आयुर्वेदात सुवर्ण अक्षराने लिहिलेले आहे. सफेद मुसली शरीरातील शक्ती आणि स्टॅमिना वाढवतं, रोगप्रतिकारक शक्ती उत्तम ठेवतं, पुरुष आणि महिलांसाठी समान फायद्याची आहे. शतावरी हार्मोन इनबॅलन्स करणारे घटक बॅलन्समध्ये ठेवतं, महिलांसाठी उत्तम टॉनिक आहे, शरीराची नैसर्गिक शक्ती वाढवतं. तसंच अश्वगंधा तणाव कमी करण्यासाठी मदत करतं, शरीराला ताकद देतं आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं, सहनशक्ती वाढवतं, झोप सुधारण्यास मदत करतं आणि खसखस कॅल्शियम आणि हेल्दी फॅट्सचा उत्कृष्ट स्रोत आहे, सांधे आणि हाडांसाठी सुद्धा फायदेशीर आहे. आता यामध्ये दोन चमचा इतकी वेलची आणि जायफळ पावडर घातली आहे आणि दोन चमचा इतकी सुंठ पावडर. सुंठ पावडर पचन सुधारते, हिवाळ्यात सर्दी खोकला कमी करण्यास मदत करते, इम्युनिटी वाढवते. वेलची सुगंधासोबत पचन सुधारते, गॅस जडपणा अपचन कमी करते. जायफळ झोप सुधारण्यास मदत करतं आणि मेंदू शांत ठेवण्यासही मदत करते. असे हे आयुर्वेदिक जे घटक आहेत ते आपण या लाडूमध्ये घातलेले आहेत. आता आपण यामध्ये गोडव्यासाठी गुळाचा वापर करणार आहे. मी इथे केमिकल विरहित अगदी नॅचरल गूळ वापरला आहे. इथे कढईत जवळपास पाव किलो इतकं तूप, साजूक तूप मी गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये मी तीन पाव इतका गूळ घातलेला आहे आणि गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण तीन पाव गूळ हा आपल्या प्रमाणासाठी अगदी परफेक्ट आहे. आता आपण हा गूळ छान वितळवून घेणार आहोत आणि गूळ वितळवत असताना आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि व्यवस्थित फक्त गूळ उकळवून घ्यायचा आहे, वितळवून घ्यायचा आहे. आणि गूळ वितळल्यानंतर लगेचच आपल्याला हा गूळ जो आहे तो आपल्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आहे. गूळ वितळेपर्यंतच आपल्याला गूळ गॅसवर ठेवायचा आहे. गूळ जास्त कडक होऊ द्यायचा नाही आहे. जास्त गूळ कडक झाल्यानंतर आपले लाडू कडक होतात, त्यामुळे फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे आपल्याला. आता साधारण दोन ते तीन मिनिटात आपला गूळ छान वितळला जातो आणि वितळल्यानंतर गूळ पूर्णपणे व्यवस्थित वितळल्यानंतर आपल्याला तो गूळ यामध्ये घालून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता गूळ अशा पद्धतीने आपल्याला वितळून घ्यायचा आहे. आता हा गूळ आपण आपल्या मिश्रणामध्ये सोडणार आहोत. गूळ सोडताना आपल्याला काळजी घ्यायची आहे, गूळ गरम आहे. गरम गुळाचा चटका फार जबरदस्त बसतो, त्यामुळे आपल्याला हळूवार पद्धतीने हा गूळ छान यात मिक्स करून घ्यायचा आहे. आणि गूळ गरम असतानाच आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हा गूळ व्यवस्थित आपल्या सगळ्या मिश्रणाला लावून घ्यायचा आहे आणि आपल्याला गूळ मिक्स करत असताना चमच्याचाच वापर करायचा आहे, कारण गूळ अत्यंत गरम आहे. आता आपण या मिश्रणामध्ये गूळ व्यवस्थितरित्या मिक्स करून घेणार आहोत. गूळ थंड होईपर्यंत आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण गूळ थोडा थंड झाल्यानंतर हे मिश्रण आपण हाताने छान व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. ज्या काही गाठी आहेत त्या सगळ्या गाठी मोडून आपण व्यवस्थितरित्या हे मिश्रण तयार करून घेणार आहोत लाडू बांधण्यासाठी. तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने हे मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण ह्या मिश्रणाचे छान लाडू वळून घेऊया. मी या लाडूंमध्ये मेथीचा वापर केलेला नाही आहे. मेथ्या मधुमेहांच्या रुग्णांसाठी डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्याव्या लागतात. गर्भवती, स्तनपान देणाऱ्या महिलांनाही डॉक्टरांच्या सल्ल्याने मेथीचं सेवन करावं लागतं. रक्तदाबाची औषधे घेणारे म्हणजे बी पीची औषधे घेणाऱ्या लोकांना, ॲलर्जी असणाऱ्या लोकांना, पित्त, आम्लपित्त अशा लोकांना मेथीचं सेवन हे बहुतेक वेळा काळजीचं कारण होऊ शकतं. त्यामुळे मेथी ही ज्यांना सहन होत असेल त्यांनी यात मेथीचा वापर केला तरीही हरकत नाही, परंतु मी मेथी घातली नाही कारण मला आम्लपित्ताचा त्रास आहे, त्यामुळे मी मेथीचं सेवन करत नाही आणि माझ्या मुलांनाही मेथीचे लाडू आवडत नाही, त्यामुळे मेथीचा वापर मी यात केला नाही. पण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यात मेथी घालू शकता. आणि बरेच मुलं कडवट लाडू खात नाही, पण मेथीऐवजी वापरलेल्या सगळ्या गोष्टी आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी हे खूप पौष्टिक असे हे लाडू आहेत, त्यामुळे हे लाडू तुम्ही नक्की करा. या प्रमाणामध्ये साधारण दीडशे ते पावणे दोनशे लाडू तयार होतात. आणि आणखीन कुठल्या पद्धतीचे लाडू तुम्हाला बघायला आवडतील हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा. तर मंडळी, हा छोटासा लाडू दिसायला साधा असला तरी त्यातलं पोषण, त्यातली ताकद आणि त्यातले औषधी गुण मात्र अमूल्य आहेत. रोजच्या धावपळीत जे आपल्या शरीरासाठी वेळ काढू शकत नाही, आवश्यक पोषण मूल्ये देऊ शकत नाही, ते हे एका लाडूत सहज देता येतं. ऊर्जा, बळ, शांतता, स्टॅमिना आणि आरोग्याचं नैसर्गिक संरक्षण. म्हणूनच रोजच्या रुटीनमध्ये फक्त अर्धा लाडूही पुरेसा आहे. तुम्ही स्वतः बनवून बघा आणि फरक जाणवेलच. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला तर नक्की लाईक करा, सेव्ह करा आणि इतरांनाही शेअर करा, कारण आरोग्य हे शेअर केल्यानेच वाढतं. मी लवकरच पुन्हा भेटेन अशाच आणखी पौष्टिक आणि उपयुक्त रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.